SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. कुर्डूवाडी पोलीस निरीक्षक चिल्लावर यांचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. कुर्डूवाडी व माढा तालुका परिसरामध्ये काही महिला व तशी टोळी सोशल मीडियाद्वारे मैत्री करून अनेक युवकांना व नागरिकांना अज्ञातस्थळी नेऊन त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते. अशा घटना घडलेल्या आहेत. तरी नागरिकांनी प्रवासात अशा अनोळखी व्यक्ती किंवा महिला यांच्यापासून सतर्क राहण्याचे आवाहन कुर्डूवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार यांनी केले आहे. SAMATA SURYA NEWS report, Kurduwadi.
Kurduwadi police Thane, Solapur जिल्हा व राज्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुर्डूवाडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही टोळ्या ह्या सोशल मीडियाचे मोबाईलमधील वेगवेगळ्या ॲपद्वारे सदर टोळ्यामधील सदस्य हे सुंदर महिला व मुलींचे फोटो एडिट करून युवकांना व तरुणांना आकर्षित करून त्यांचे सोबत मैत्री करतात. त्यानंतर मैत्री केलेल्या युवकास भेटण्याकरिता बोलावून घेऊन त्यांना निर्जनस्थळी घेऊन जाऊन टोळीतील सदस्यांचे मदतीने त्यास मारहाण करून त्यांचे नातेवाईकांना फोन करून पैशाची मागणी करतात. रस्त्याने जाणारे मोटरसायकल व चारचाकी वाहनावरील लोकांना लिफ्ट मागून त्यांना मदतीला सोडण्याची मदत करण्याची विनंती करून त्यास निर्जन स्थळी घेऊन जाऊन टोळीतील सदस्यांच्या मदतीने मारहाण करून जवळील मौल्यवान वस्तू काढून घेतात, पैसे मागणी करतात. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अनोळखी व्यक्ती सोबत मैत्री करून चॅटिंग करून करू नये. तसेच प्रवास करताना अनोळखी व्यक्तींना वाहनात व वाहनावर बसवून लिफ्ट देऊ नये.